नमस्कार मंडळी, जे आपल्या DMT boy चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे माहुली किल्ल्याला आणि आपल्याजवळ अजय आहे आणि आपल्याजवळ ते दोन दोन पंटर पण आहे, तिकडं दिसत नाही, तिकडं उभे आहेत. आता आम्ही आसनगाव स्टेशनला आहे, आसनगाव स्टेशनला आहे. आता इथून आता 6 किलोमीटर आहे. आता वाजले किती? किती वाजले भैया?
5 वाजले, 4:45.
हा, 4:45 झालेत. तर बघू आपण. पेट्रोल तर आमचे एक वांद झाला आहे हे आमच्या
बाई, घरापासून इकडे आलोय, पेट्रोलच नाही.
पेट्रोल पंपच नाही आणि पेट्रोलमध्ये जायला म्हणता गाडीमध्ये आमच्या थोडंच पेट्रोल असेल.
पेट्रोल नाही असं नाही, टाकायला पाहिजे पण पेट्रोल नाही
तर बघू, म्हणजे काल टाकलं, परवा टाकलेलं 1 लिटर पेट्रोल, तर आलं इथपर्यंत डायरेक्ट गाडी कुठे पण बंद पडेल.
त्याच्यावरच घातली गाडी.
बघू, पेट्रोलमध्ये चांगलाच आहे. भेटू आपण थोड्या वेळाने पेट्रोल पंपला, नाही तर डायरेक्ट किल्ल्यावर. नाही आपला पेट्रोल पंप भेटलाय आमचा.
म्हणतो
आणि म्हणजे राहण्यामध्ये थोडा पेट्रोल पंप होता, हा थोडाच पेट्रोल होता. जाईल का नाही जायला विचार झाला होता आम्हाला. इथं हायवेला आहे आपला, कुठला हायवे रे हा वाटतं?
हा, हे पांगा पांग
हां, तर भाऊ तुझ्या पण गाडीत पेट्रोल होता ना? ह्याच्या पण गाडीत पेट्रोल होता.
गाडी. आता मी असा टाकलं नाही पेट्रोल.
हां,
तू म्हणशील विदर्भ विदर्भ, तू म्हणशील मालवण मालवण, तू म्हणशील कुठं कुठं डायरेक्ट.
<laughs> तर आपण जाऊ आता. किती किलोमीटर आहे?
4 किलोमीटर
काहीतरी 4 इथून आसनगाव ना रे, 4 किलोमीटर आहे आसनगाव, 4 किलोमीटर.
आसनगाव, 4 किलोमीटर
तिथून 6 किलोमीटर आपला माहुली किल्ला आहे.
म्हणजे अजून 10-12 किलोमीटर आहे.
आपण जाऊ, 10-12 किलोमीटर पोहोचतो आपण. पण 5:30 वाजलेत, बघू
एक काम करू, मी काय म्हणतो माहिती का, आसनगाव कुठे
नाश्ता बिष्टा करू आणि मग निघू आपण. इकडे पण नाश्ता काय आहे रे काय हॉटेल समोर.
काय खातो चिकी
मला भेटू थोड्या वेळाने. नमस्कार, तर आपण आता माहुली किल्ल्याजवळ अजून नाही ना म्हणता 20-15 मिनिटात पोहोचणार आहे आपण. तर आता तुम्ही इकडून आला तर हा बघा इथला हसीना पार्क. तुम्ही इकडून या साईडून या सरळ जायचं आहे. आमच्या गाड्या वगैरे लागलाय, हा रोड आहे. इथून इकडून सरळ असं या साईडला जायचं आहे आणि पुढं त्या तिथं किल्ला आहे. या साईडला नका, इथं आपला सीन मस्त म्हणजे भारी वगैरे आहे, पूल वगैरे इकडं फार्म हाऊस वगैरे. आणि आपला वाजले 6 वाजलेले आहेत सकाळचे. बघू आपण काय म्हणजे काय वाटतं, एवढं लवकर आलो आपण तर काय म्हणतेस?
वरती आता
आणि हे दोघं आपले जे ब्लॉग बघून भाई फॅन्स आले, जे एकदम फॅन्स गोव्यावरून जे फॅन्स आलेत, तुला काय वाटतंय?
काय आता त्यांना पण आज माझी अवस्था कळली कशी असते ब्लॉगरची.
तुला काय वाटतंय म्हणजे ते जे गोव्यावरून जे फॅन्स आले बघायला, तुला काय वाटतं, कसा आनंद वाटतोय?
किती आनंद आता काय सांगू, पोटा आता माझ्या मावे ना मावे ना काय सांगू आता.
हा, अरे आनंद विचारतो, आनंद म्हणजे गोव्यावरून तुझे फॅन्स आले, म्हणजे ब्लॉग तू बनवतो, तुझे गोव्यावरून तुला ब्लॉग बघते बघते वगैरे.
हे आनंद वाटतो, आनंद, हा आनंद आनंद वाटणार ना भाऊ. बघत राहा सावंतवाडी माझे ब्लॉग गोव्यापर्यंत पोहोचले, मला आनंद आहे. थोडस पुढं अजून आफ्रिका इफ्रिकात पण पाठवा सेंड विंड करून.
नक्की भाई, नक्की नक्की झालं भाई.
बाजूलाच देश आहे, नक्की पाठवा.
आपल्या भावा भावा चॅनलचं नाव सांग तुझं बाबा.
हा, मी तर पे नाव आहे सगळं सावंतवाडीला नाव सांगून ठेव, कारण की आपण कंटिन्यू असतो.
हा हा ठीक आहे,
इथं नाही तर तिथं काय ना काय येणारच आपलं. आपण शांत असणार, भले सातबारावर नाव कमी होऊ दे माझं चालेल, पण आपलं काय ना काय येणारच.
चला भाई, जाऊ आता आपण थोडा वरती भेटू थोडा वेळ. नमस्कार मंडळी, तर आपण फायनली पोचलेलो आहे आपला माहुली किल्ल्याजवळ. नंतर पायथ्याजवळच आहे, अजून वरती चढायचं आहे.
किल्ला मेरे
आणि बघू शकता तुम्ही हा किल्ला, आपला हा द्वार आहे. इथून असं राईटने जायचं आहे. थोडा आपण नाश्तावर करू. आणि बघू शकतो हो माहुली किल्ला म्हणून. आणि हे आपले दोस्त लोक, हे आजाचं पण चालू आहे आपला ब्लॉग वगैरे. आणि एकदम मस्त सीन वगैरे आहे.
नहीं या मुरारी, चलो सब पे भारी.
आणि लवकर पोचलो आम्ही भरपूर. आता वरती जायला नाही बघू किती वेळ लागतोय, तर नाश्ता बिष्टा करू वगैरे.
अभी इधर से अपन एंट्री मारेंगे. पहला तो देखो ये महादेव का मंदिर है ये साइड में, इसको अपन देख के आते हैं.
आणि आपले भाई लोक हे दोघं काय देऊ, कसं वाटतंय मग इकडे आल्यावर?
और बाजू में है
मस्त मस्त.
हा तुला रे भारी वाटतं ना?
और देखो मामा भांजे का कुछ तो डिस्कशन चालू है.
एक अजून पुढे जाऊ आपण वरती, बघू भारी.
ये मामा ये दोनों अपना ब्लॉग भाई रत्नागिरी तक जाना चाहिए.
हे देखो
सावंतवाड़ी के, सावंतवाड़ी के आगे कौन सा देश है? देश नहीं रे, गाँव कौन सा है? गोवा.
गोवा. अरे देश कोणते.
हाँ, देश नहीं, देश नहीं, गोवा उधर तक जाना है. चलो वीडियो कभी उधर जाते, चलो चलो महादेव
चला आता जाऊ आपण, नाश्ता वगैरे करू, पोहे वगैरे खाऊ, भूक तर जाम लागले.
देसी बोले तो भाई एकदम पता नहीं अपन.
इकडे भाई, इकडे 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 जाऊ ना बाबा पहिलं यार. हा तर भाई एकदम स्टार्टिंग एंट्रीच भारी आहे. आता पुढे गेला पण बघू आपण किल्ला. इथं आपण गाडी आपले पार्किंग विर्किंग झाले इथं असं. इथं दुकान लवकर आलं म्हणजे दुकानं चालू नाही, तर दुकानात स्टॉल वगैरे लागला असतो. आणि आपल्याला इथून असं या रस्त्याने जायचं असं, इकडून फिरून ते असतं. हाय गाईस, बघू शकता तुम्ही इथून आलात की मस्त एक पहिलाच राजमाता जिजाऊ उद्यान माहुली शहापूर. मध्ये एकदम भारी असं गार्डन सारखं असं, म्हणजे लोकांनी एकदम स्टॅच्यू वगैरे एकदम दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे बघू शकता असे मावळे वगैरे दाखवले, एकदम सुंदर असं स्टॅच्यू बनवलं आहे. आणि आत्ता काहीतरी दुपारी वगैरे चालू होतं वाटतं. आपल्याला इथून जायचं आहे.
आपण आपली सुरुवात करू ट्रेकिंगला. आपले चढायला सुरुवात झाली. आपले नाश्ता वगैरे झाला, मस्त की पोहे वगैरे खाल्ले आणि आपलं चालायला सुरुवात चालली कडासाठी. आपण भेटू आता, बघू किती. दोन तर काकांना विचारलं, ते बोलले 2 तास तर लागतात, 2 तास लागतात म्हणून. आता आमच्यावर आहे, कंटिन्यू चाललं तर 2 तास, नाही तर असे थांबत थांबत गेलो तर नाही आता वाजते मला 3 तास तर लागतील. आणि आता वाजले 7:30 झालेत. 7:30 वाजले तर आम्ही सुरुवात केली चालायला. तर बघू पुढं आपण एकदम. ये देखो बाकी लोग, देखते अपना सफर कैसे जाता है. आजा, जाने क्या है फटाफट. क्या बोला? अरे भांजा नहीं रे, भांजा नहीं रे मेरा, वो भांजा भांजा कर रहा है कब से.
तेरे को मालूम है ना मैं रफ्तार है. तेरे को मालूम है मैं रफ्तार है, रफ्तार तूफान मारा है.
ये देखो, ये देखो, ये तीन जन मेरे को हम लोग को मिला है. देखते हैं किधर तक रह गए तीन जन. एक, दो और ये तिसरा.
ये तीन लोग ना, और मैं बैग में ना दो पार्ले भी ले आऊँ, वो अपने साथ रहेगा ना भाई, तो बाद में अपन पार्ले खिलाएगा.
बघू आता पुढं. आणि आपले ड्यू लोक, ड्यू बाय, ड्यू बाय. हा.
मैं इनको देती हूँ पार्ले, मेरे को मालूम है.
हे
ये कौन
तर मस्त नदीचा आहे ते असं साईडला कुठं रे. इकडून अशी नदी या साईडला अशी वरून हा धबधबा बघू. असं पुढे पुढे आपलं सगळं सीन भेटत असं तुम्हाला दाखवू आम्ही काय काय भेटतंय सीन वगैरे. हे पण पहिल्यांदा झालं असं भेटत आपण कॅप्चर करू. भेटूया थोड्या वेळाने आपण. चलो, बाय बाय. देखो भाई, पानी का कलर
रास्ता यही है कि नहीं मालूम नहीं पड़ता है. देखो
देखो, बघू शकता भाई.
वो जन्नत नूर. हाँ भाई, इतनी सुंदर रास्ता यही है कि नहीं क्या मालूम, क्योंकि हम लोग वो रास्ते ना वो नीचे का, तो नीचे वाला रास्ता हम लोग क्रॉस करते हैं, इधर से क्रॉस करके गए, फिर हम लोग को कुछ नहीं मिला. हम लोग फिर से ये वाला रास्ता.
बघू आता इकडून रस्ता समजत नाही आम्हाला कुठे जायचं ते. आता वाट इकडे चालले, बघू. आणि तिकडून ते काका बोलले आम्हाला मगाशी की तुम्ही या साईडला जा म्हणून. तर इकडं आम्ही साईडला गेलो तर रोड रोड बंद झालाय. आता बघू या साईडून बघून परत बघू रोड कुठला येता तो. हे आमच्या पार्टनर बघा इथंच साईडला जायचं, त्या साईडला यायचं. इकडे आहे ना रोड, या साईडला रोड आहे ना, या साईडला रोड आहे. हो, ते बोलतात. ए आजा, चल इकडे. ए ए आजा, इकडे असेल चल.
कुठं तर गेले भाई, पण जाम मजा येते, फुल भारी फिलिंग वाटते. <laughs> हे काय सीन आहे यार. हे लोक पाहिलं होतं बघ. हे भजा, मोबाईल दाखव ना जरा 2 मिनिटं. मोबाईल दाखव 2 मिनिटं.
अरे इथं नको चल, अजून पुढं भरपूर आहे, पुढं भरपूर आहे, चल.
चल हा मग चल, मग चल.
इथेच आपण सगळी वाट लावतो. पुढं भरपूर काय आहे.
पाणी गेले यार बुटामध्ये, फुल फुल पाणी भरलंय बुटामध्ये,
अरे त्या मागे बघ, आपण वाट गेली सगळी.
बुटामध्ये फुल पाणी भरलंय, पण बरं वाटतंय.
अबे हे बघ, हा तोच रस्ता होता कुठून
अरे तोच रस्ता वाटतं इकडे वाटतं, आपण पण तिकडे दिसला नाही पण तो रस्ता.
अबे बघ, लोखंडी पूल दिसला का? लोखंडी पूल दिसला का? बरोबर आहे आपण रस्त्याला.
हा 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 हा, तो का बरोबर गेलो आम्ही.
ए, थांबा ना.
तो पूल आहे ना, तो इथं पूल आहे. आणि असं म्हणजे ब्लॉगमध्ये एकदा बघितलेलं एकदा की पूल वगैरे लागतो, पण बरोबर असं चालू आहे. आम्हाला रस्ता भेटला परफेक्ट. आला तर तुम्ही आता मागे दाखव, समोर इथं पूल दिसायला बघा, मी जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. कुठे आहे लोक? हे जमलो हे समाजसेवा करतो बघा. म्हणजे डॉग लवर, डॉग लवर भाई,
जास्त
हा हा
डॉग लवर भाई.
डॉग नंबर काय येतंय? आवाज आवाज तेरी माँ की, थांब गप.
<laughs>
हा हा. अरे देणार तर त्याला झाटा, शिकल्याशिवाय नाही ऐकणार. घोड्या चावला असतं तर झाला असता पण.
हा. अरे मग काय ठेव ना खाली, खातील ना ते. हे बघ
नाही, हे खाऊन देत नाही ना त्याला. आता दोन्ही मीच खातो बघ.
भाई, हे लोक तिघ तिघ वर आले बाकी एका
जरा.
मगाशीच गाडी.
संपला. भाई आम्हाला वाटलं की आला असेल. हा आमचा चौथा डोंगर आहे. मला आत्ता येईल नंतर येईल, पण भाई काय येत नाही. हा डोंगर इथून तर आम्हाला त्या डोंगरावर जायचंय. हे भाई आमचे फुल खतम झालेले.
चौथावा डोंगर आहे, चौथावा. आता बघू, इथपर्यंत आलोय तर तिथपर्यंत मला जायचं का नाही व्हायचं? हा, जाणार का नाही?
जायचं. जाणार.
जाणार का नाही रे?
जनता.
हे भाई, थकले कसे नाही? हे बघ, हे थकले का नाही?
जनता. चौथा डोंगर है भाई, चौथा पहाड़ है ये. हम लोग चौथा पहाड़ चढ़े.
भाई दुसरा.
अभी तक माहुली किला नाम को दिखा, जैसे गूगल पे देखा था फोटो ये वो कुछ भी नहीं दिखा खाली हम लोग चढ़ रहे चढ़ रहे.
भाई खतरनाक आहे, एक नंबर खतरनाक आहे. फुल थकलेलं आहे.
अभी चौथे डोंगर पे आ गए हम लोग पहाड़ पे.
बोला आता आला असेल, पण आता हा चौथावा संपलाय आणि आता पाचवा तिकडे आहे.
आदमी बोलता कि वो वाले, वो देखो, वो जो है ना पोरा, वो पहाड़ है. अभी मतलब वो वाला चढ़ने का तो पांचवा पहाड़ हो जाए.
तर पाचवा पण आहे का नाही बघू, तो तरी येतोय का नाही.
माफ करना कोई
फुल थकलेलं आहे, फुल फाटले.
आता उधर तो अगर वो भी नहीं मिला ना
आणि तो कुठे गेला देऊ? इथून रस्ता असा हे
पहाड़ चढ़ता है. काय म्हणतो?
बघा, इथून असं असं मला आला असेल आता, पण भाई काय यायचं नावच नाही घेते. कवर एक संपत आले बघा. हे बघा हे. अरे बाबा, थकलास का नाही? हा, अरे तो चौथा, आता तो पाचवा डोंगर आहे, तो बघ तिकडे जायचा आहे. ही मला भेटू.
आला काय हा? बघतोय बघ आता.
हे फुल फुल हालत बेकार झाले. बघू आता बरोबर बसलेलो आम्ही. भाई कसं वाटतं देऊ तुला चौथा डोंगर चढून? अजून चढायची इच्छा आहे का?
हालत खराब, हालत खराब झाली आहे.
हा भाई
ते कुठं राहिलं?
तो तिकडून असा त्या साईडला यायचंय. खतम खतम भाई.
वाट लागली.
भाई पूर्ण धोकं धोकं झालं इथं. आणि इथून असं अजून वर जायचं शिड्या आहेत इकडं या साईडून इथं. हे लोक बघ इथं. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी
जय भवानी.
हर हर.
जोश आला का ना आवाज दिल्यावर?
सबसे कातील.
भाई चला चला, येऊ इकडे सीडा, इकडे इकडे
हा थांब.
इकडे चल ना आता, थांबू नको आता, थांबलोच तर लगेच होईल. इकडून चल ना, सीड्या तो इकडून.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हा हा
गंगा ते दिसतोय का बघा रे.
ते अरे भाई दिसत नाही.
नाही दिसत ना क्या?
हो
काय दिसणार मुंगी अर्धा ना.
केशव.
दिसतोय ना तो, त्या इथून आले ते पाणी, ते नदी इथून इथून करत एवढा करत इथून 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 असं.
कुठं? उडी मारली काय त्याने?
हे
ते कुत्रे काय रे आमचे? होय, ते तिथेच थांबले.
हा
ते कुठे कुत्रे गेले?
कुत्रे दिसतात रे मला.
तो कुत्रा.
फायनली आपले पाण्याचे टाके आलेले तेव्हाच्या काळामधले, सगळे पाण्याचे टाके आहेत बघतो. आणि इकडून अजून असा ह्या साईडला जायचं आहे आणि टाके, आणि इकडून धुकं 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 आलेत. बघू आता आपण पुढं जायचं. महादेवाचं मंदिर आहे, पिंड आहे या साईडून इकडं. आता ते लोक राहिलेत पाठीमागं. फायनली पोचायला आले. 15 मिनिटं असं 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 बघूया आपण आता, जाऊ पुढं हळूहळू. आले तिथं येईपर्यंत थोडा आराम करू. हम लोग आ गए अभी एकदम जंगड़े में. <laughs> किधर जा रहे रास्ता क्या मालूम नहीं हम लोग को. ये भी आगे जाते तो दुख भी करेगा.
ते तो चिंटू पिक्चर बघितला चिंटू?
अरे अपना पब्लिक है, देख सकते हो ये पब्लिक अपना. मजा कसं वाटतं तुला, म्हणजे रस्ता तुला भेटेल वाटतं का? हाँ ये देखो, ये सिटी आज तक सिटी बजाते जा रहा है, नीचे से आ रहा है अभी ऊपर तक सिटी बजाते जा रहा है. क्या सिटी में मतलब क्या दिखा रहे लोगों को? सिटी से तो क्या साबित कर सकते हैं?
उससे क्या होता है मालूम है कि अगर समझो आसपास कोई लोग रहे तो वो भी सीटी मार के अपने को इत्तला करते कि भाई हम लोग है, तो
हाँ काय साबित कर सकते हो? हाँ
पाकिस्तान में है.
उससे क्या होती है, पब्लिक बढ़ती है और कुछ नहीं. अपन रास्ता भटकने की संभावना कम हो जाती है, बाकी कुछ नहीं.
पूर्ण जंगल जंगल झाले भाई, काय दिसत नाही.
जंगल म्हणजे आता माणूस छोटा आणि झाडं मोठी झाली.
<laughs> माणूस छोटा झाड मोठा.
खरं ना भाई, बघ ना डोक्याच्या एवढी झाडे लांबले आहेत.
रोड दिसतोय बघू.
असं वाटतं झाडांमध्ये मुंग्या चालल्यात.
जय शंकर, तांडव शंकर. अरे आई झोली, मी माझं एक पण अजूनपर्यंत फोटो.
फायनली आम्ही पोचलेलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये आणि बुटांची हालत बघू शकताय बघा, पूल संपले आणि महादेवाच्या मंदिरात पोचलोय. बघा शूजची वाट लागली पूर्ण. आणि फायनली महादेवाच्या इथं पोचलोय आणि खूप अतिशय सुंदर सीन आहे. महादेव, वा मोरया. गणपती. भाई काय खतरनाक यार, खतरनाक भाई.
पाणी बघ.
तर सीन आहे. आणि पाणी बघा, एकदम शुद्ध पाणी, शुद्ध. हे बघा महादेवाचं मंदिर आहे आपलं आणि एकदम शुद्ध मंदिर.
कोण ना कोण टाकतं तो टाकून गेला.
पाणी एकदम विहीर आहे बघा, ही विहीर दिसते, ही विहीर आहे खूप खोल. आणि हे महादेवाचं मंदिर आहे
पाणी हे आता छोटं टाकतात.
बघा.
थोडस भरायला पाहिजे. महादेव.
आता महाराजाचे मूर्ती आहे.
चप्पल घालू नका.
आणि इकडं ला भाई एक नंबर यार, खतरनाक ना. हे बुट तर तुटले, तुला चप्पल काढू. हा हा थांब. खतरनाक भाई, खतरनाक वाजा. कुछ तो फल मिला भाई इधर आके. हा
फल बोलो तो एकदम फल मतलब.
गेले बुट आता, हे बुटाचे दोन्ही दोन तुटले गेले, इथं पण गेले.
अध्याय का मतलब आज के पूर्ण है. अभी हम लोग यहाँ पे हम लोग दर्शन ले
एकदम भारी असा सीन आहे. आणि महाराजांचं मंदिर आहे. मग पाण्याचं पहिलं
तो पूर्ण बांधलेला आहे.
इकडं अशी विहीर आहे खाली, मला आपण दाखवू थोड्या वेळातच. बघा इथं असे खाली. आता खाली जाऊ आपण.
आपण जाऊ खाली. एक नंबर भाई, खरं पूर्ण द्वार. इथून पण आपण खाली उतरू शकतो जायला जायला घरी, पण त्या रोडने तर तो बोलत होता उपर. हो. खाली भाई रिक्स आहे थोडा. हा द्वार. नंबर आहे. अरे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्.